तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या किसान कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फतून सांगण्याचा मेन दृष्टिकोन म्हणजे आज आपल्या कपाशीला पहिली फवारणी कोणती करायची. पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला सगळ्यात मेन म्हणजे नियंत्रित करणारे जे किडे आहेत ते म्हणजे मावा, तुडतुडा आणि काही प्रमाणात फुलकिडा. तर हे जे रसशोषण करणारे किडे आहे हे सुरुवातीच्या टप्प्यात थोडासा त्रास उद्भवतात, पिकाचा पिवळेपणा येतो, झाडाची पाने हे कोकड्या स्वरूपात कपासा कपासारखे आपल्याला दिसू लागतात. एक तर जर सकिंग पेस्टचा अटॅक जर वाढला असेल तर एक तर आकाशाच्या दिशेने कपासारखे झाडाची पाने होतात किंवा एक खालच्या बाजूने कपासारखे आकार होतात. तर शेतकरी मित्रांनो, इथं आपल्याला आपल्या झाडामधील जो हिरवेपणा आहे हे रसशोषण करणाऱ्या किडीमुळं कमी होतो, त्याचमुळं झाडांचा कलर जो आहे हा थोडासा पिवळटपणे होऊन जातो, झाडामध्ये हरितद्रव्य कमी होतात. तर सुरुवातीच्या टप्प्यातच याचा योग्य नियंत्रण करणं फार महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र अश्विन राठोड स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या किसान कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये. जर शेतकरी मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आलेले असाल, नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, इथं आपण पाहू शकतो कपाशीला काही काही शेतकऱ्यांचे तण नियोजन झालेलं आहे, काही शेतकऱ्यांचे डवरणी पण झालेली आहे, काही शेतकऱ्यांची खुरपणी पण झालेली आहे, निंदन पण झालेलं आहे, काही शेतकऱ्यांनी आपली तणनाशकाची पण फवारणी केलेली आहे, कोणी कोणी खत नियोजन पण केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथं सगळ्यात पहिली आपली मेन बाब म्हणजे आपल्याला पहिली फवारणी कोणती करावं जेणेकरून आपल्या कपाशीवरील रसशोषण करणाऱ्या किडीचा चांगला चांगल्या प्रकारे आळा बसल आणि त्याच प्रकार त्याच प्र सोबत सोबत आपल्या कपाशीची जोमाने वाढ आणि शाखीय वाढ सुरुवातीपासूनच टप्प्यानं आपण कशी करू शकतो याच्यावर लक्ष घालणे फार महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या टप्प्यात आपल्याला जर रसशोषण करणाऱ्या किडी जसे की मावा आणि तुडतुडा याच्या नियंत्रणाकरिता सगळ्यात मेन म्हणजे इमिडाक्लोप्रिड. आता इमिडाक्लोप्रिड कॅम्प्युटरमध्ये पण येतो जसं की बायर कंपनी, त्याचबरोबर सुपर कॉम्प्युटरमध्ये पण येतो. याचा जर आपण विचार केला आपण दोघांपैकी कोणाची एक निवड करू शकतो. जर शेतकरी मित्रांनो आपण कॉम्प्युटर जर निवड केली ते पण योग्य आहे, जर थोडासा अटॅक जास्त असेल तर आपण सुपर कॉम्प्युटरची पण निवड करू शकतो. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, काही काही शेतकरी म्हणतात इथं आपण थायमेथोक्झाम थायमेथोक्झाम जसं की सिजेंटा कंपनीचा ॲक्ट्रा याची पण आपण इथे निवड करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, या दोन्ही कीटकनाशकापैकी आपण कोणाची एकाची निवड करायला पाहिजे की जेणेकरून आपल्याला सुरुवातीच्या टप्प्यात येणारा रसशोषण करणाऱ्या किडीचा आळा घालण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त मदत होईल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरं सांगायचं झाल्यास इथं कपाशीला एक असं स्टिम्युलंट कोणतं द्यायला पाहिजे जे की पीजीआर आपल्याला एक पिकाला अशी वाढण्यासाठी एक टॉनिक कोणती दिली पाहिजे. मित्रांनो, इथं आपल्याला पी आय कंपनीचं बायोटा एक्स वापरायचं फार आपल्याला याचा फायदा होणार आहे. जर आपण बायोटा एक्सने याची जर फवारणी केली तर शेतकरी मित्रांनो आपल्याला प्रतिपंप चाळीस एम एलने जर वापरलं तर आपल्याला याच्यामध्ये सीवीड, त्याचबरोबर ॲमिनो ॲसिड आणि छोटे छोटे आपले मायक्रोन्यूट्रन जे आहेत ते आपल्याला पी पी एम स्वरूपात याच्यामध्ये भेटून जातात. ज्याच्यामुळे काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, आपले पीक हिरवापणा जास्त वा होईल. त्याचबरोबर हिरवेपणा वाढल्यामुळं आपल्या झाडामध्ये अन्ननिर्मिती चांगली होईल. अन्ननिर्मिती झाली त्याचबरोबर शाकीय वाढ आणि जोमदार वाढ आपल्या झाडाची चांगली होणार आहे. त्याच मित्रांनो, इथं आपण वनिता कंपनीचा हायकॉन सिक्स्टी याची पण निवड करू शकतो. जर आपण हायकॉन सिक्स्टी याची जर निवड केली तर प्रतिपंप चाळीस ते पन्नास एम एल आपल्याला वापरायचा आहे. याच्यामध्ये असणारे अमिनो ॲसिड एकोणीस प्रकारचे अमिनो ॲसिड असल्यामुळं झाडाला खूप जास्त आपल्याला ऊर्जा देणार आहे. ऊर्जा दिल्यामुळं आपल्या झाडाची एकदम जोमानं वाढ होणार आहे. याची जर आपण निवड केली तर याची पण आपल्याला जास्तीत जास्त फायदा भेटणार आहे. मित्रांनो, आपण या दोन्ही टॉनिकमधून एकाची जर निवड केली तर आपल्याला फायदा होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला वरखत याचा पण खूप मोठा इम्पॉर्टन्स इथं आहे. याचा एवढा मोठा रोल आहे शेतकरी मित्रांनो की जर आपण वरखत जर सुरुवातीच्या टप्प्यात केलं तर आपल्याला सुरुवातीच्या टप्प्यात एकदम वाढीसाठी म्हणजेच ते एकोणीस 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 जर आपण इथं निवड करायची असल्यास शेतकरी मित्रांनो, ही एक बाब खूप लक्षात घेण्यासारखी आहे. ते म्हणजे आपल्याला उच्च कंपनीचं इथं एकोणीस एकोणीस निवडायचं आहे. ते सांगायचं झाल्यास सर्वप्रथम महाफीड झाली, वनिता झाली, ॲरिस झाली, त्याचनंतर शेतकरी मित्रांनो महाधन अशा चांगल्या उच्च दर्जाच्या कंपनीचा आपल्याला इथं एकोणीस एकोणीस निवडायचं आहे की जेणेकरून आपल्याला चांगल्या चांगल्या प्रकारे इथं रिझल्ट मिळणार. जर शेतकरी मित्रांनो आपण एकोणीस एकोणीसची जर निवड केली तर आपल्याला ऐंशी ते शंभर ग्राम प्रतिपंपाला वाढ वापरणं फार महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, बुर सुरुवातीच्या टप्प्यात जर आपल्या कपाशीची झाडे जर मरत असेल, कुठे चिबडीची जमीन असेल आणि मर आढळून येत असेल तर शेतकरी मित्रांनो इथं आपल्याला रिडोमिल गोल्ड किंवा रोको अशा बुरशीनाशकाची इथं निवड करावी किंवा हलक्यात हलक्या जर तुम्हाला बुरशीनाशक सांगायचं झाल्यास साप किंवा एम पंचेचाळीस अशा बुरशीनाशकाची इथं आपण निवड करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपली जमीन चिबाडीची असेल तर रिडोमिल गोल्ड किंवा रोको आपण इथं घेऊ शकतो. रिडोमिल गोल्ड जर घेतलं तर उच्च आपल्याला सुरुवातीच्या टप्प्यात जर मर येत असेल झाडावर तर आपल्याला जास्तीत जास्त फायदा भेटणार आहे. किंवा आपण इथं रोको पण घेऊ शकतो किंवा आपण साप किंवा एम पंचेचाळीस हे पण घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत व्हिडिओमध्ये तुम्हाला रसशोषण करणाऱ्या किडी, त्याचबरोबर एक सु सुपर प्रकारे आपल्याला टॉनिक कोणती घ्यायची आहे आणि त्याचनंतर इथं आपल्याला एक वरखत आणि एक बुरशीनाशक असं सगळ्याचं तुम्हाला इथं कॉम्बिनेशन सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. जर व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर थोडंसं आम्हाला पण प्रोत्साहन वाढते. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया. जय जवान, जय किसान. धन्यवाद.